कैलासवासी Savaliram Gavit senior and junior K G semi English medium school Umbarthan Chuli व कैलासवासी Kalibai Gavit senior and junior K G semi English medium Sainik school Chinchpada Guhi यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी सावळीराम गावित बहुउद्देशीय व शिक्षण संस्था उंबरठाण चुली येथे भव्य सांस्कृतिक व क्रीडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी संस्कृती व परंपरा जपण्याच्या उद्देशाने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी ग्रामपंचायत काठीपाडाचे माजी सरपंच श्री चंद्रकांत वाघेरे यांची निवड करण्यात आली होती. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बीडचे केंद्रप्रमुख श्री शेख सर तसेच करंजुल क येथील केंद्रप्रमुख श्री चौधरी सर उपस्थित होते. याशिवाय ग्रामपंचायत उंबरठाणचे सरपंच माननीय श्री गिरीश गायकवाड, ग्रामपंचायत चिंचपाडाच्या सरपंच सौ रेखाताई चौधरी, श्री माधव पवार ग्रामपंचायत उंबरठाण सदस्य श्री सुरेश चौधरी माननीय सरपंच उंबरठाण तसेच संस्थेच्या अध्यक्षा सौ सुनंदाताई गावित हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. स्पर्धांतील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यानंतर घेण्यात आलेल्या आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वैयक्तिक तसेच सामूहिक नृत्य सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर प्रशिक्षण व स्पर्धेचा अनुभव मिळावा, त्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक गुणांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा तसेच शाळेतील शैक्षणिक वातावरण अधिक बळकट व्हावे हा होता. कार्यक्रमासाठी उंबरठाण चुली येथील मुख्याध्यापक माननीय श्री मनोज धूम सर, श्री अमित बागुल सर, चिंचपाडा गुही येथील मुख्याध्यापिका माननीय श्रीमती रेश्मा महाले मॅडम, श्रीमती आशा गावित मॅडम, श्रीमती ज्योती धूम मॅडम तसेच शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, नाशिक सुरगाणा पेठ.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.